56 साली वेळ कशी.
एक उत्तम कलाप्रेमी, शिक्षणप्रेमी, गुणवंत, बुद्धिमान असे अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनी कोटी कोटी प्रणाम. महापरिनिर्वाण दिनानिमित्त कोटी कोटी अभिवादन. अभिवादन करते सौ मंगलाताई उत्तमराव घोपे, माजी सरपंच, ग्रामपंचायत जलंब. श्री उत्तमराव घोपे, समाजसेवक.
टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला, अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनांची, प्रगतीचे ते युगे दिनांची गुपित मागे सारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क रवी शेगोकार, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी. संपर्क क्रमांक 9284443726.